आधीच्या जनरेशनमधल्या ज्या लेडीज होत्या त्या कोणत्याही ड्रेसवर, कोणत्याही साडीवर, कोणतीही सँडल, काहीही ज्वेलरी असेल तर ते एकच वेअर करत होते. जर एक कानातले सोन्याचे घेतले तर ते प्रत्येक साडीवर, प्रत्येक ड्रेसवर मॅच करत होते. पण आता तसं नाही. आता बायका कमवायला लागलेल्या आहेत आणि इंडिपेंडंट झालेल्या आहेत, स्वातंत्र्य त्यांना मिळालेलं आहे. तर आता ते सगळी त्यांची हौस असते ती त्याच्या स्वतःच्या पैशाने करत असतात. शॉपिंग करायची आवड आता महिलांमध्ये खूप जागृत झालेली आहे. त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये वेगवेगळे डिझाईन किंवा एक ड्रेस जरी घेतला तर त्याच्यावरती मॅचिंग सँडल, मॅचिंग टिकली, मॅचिंग कानातले आणि मॅचिंग बांगड्या खरेदी करण्यात येतात. तसेच मार्केटमध्ये जर नवीन काही लेटेस्ट डिझाईन आली, जसे की कानातले, तर आता आपण केरला स्टाईलचे कानातले बघत आहोत. हे देखील खूप फॅशनमध्ये आलेले आहेत. जसे की कॉटनची साडी असेल किंवा खूपच असे हँडलूम साडी असेल तर त्यावरती हे केरला स्टाईल कानातले खूप छान दिसतात. यामध्ये झुमके देखील असतात. खूप प्रकारची डिझाईन आपल्याला यामध्ये मिळून जाते. हे काष्टी साडीवरती देखील खूप खुलून दिसतात. यामध्ये तुम्हाला डायमंड, मणी असे देखील मिळतील. आता आपण कोणत्याही फंक्शनला वगैरे गेलो तर कोणत्या बड्डे पार्टीला गेलो तर वेगवेगळ्या प्रकारचे आपण कानातले घालत असतो. जसे की छोटा बड्डे वगैरे पार्टी असेल तर तिथं आपण छोटेसे असे कानातले घालून जात असतो. तर सोन्याचे कानातले प्रत्येकाकडे असतात आणि प्रत्येकजण आता वेगवेगळ्या डिझाईनचे कानातले करून घेतात, कारण आता बायका सगळ्या इंडिपेंडंट झालेल्या आहेत आणि सगळ्यांच्या हातात आता पैसा येऊन गेलेला आहे. पैसा येऊन गेला असं म्हणता येणार नाही, पण त्यांच्याजवळ स्वतःचं आता अस्तित्व त्यांनी निर्माण करायला लागलेले आहेत आणि त्यांच्या गरजा देखील ते भागवायला लागलेले आहेत. म्हणून आता ते स्वतःची काळजी घेतात आणि छंद देखील जोपासतात. कारण आधीच्या बायकांना प्रत्येक गोष्ट घरात विचारावे लागायची आणि त्यानंतर ते एखादी वस्तू खरेदी करत असे. आता तसं नाही, आता जी वस्तू आवडली ते खरेदी करून घेतात. तुम्हाला इयरिंगची डिझाईन आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.